चला भाऊ, आता मी पिल्लं घेतो सोडून. अगं हे जे पिल्लू आहे ना त्याला त्याच्याच भावाने मारलंय बरं का, त्याच्यामुळे मी हे जे पिल्लू आहे ना हे बारकाल्या पिल्लाच सोडित असतो. चला आता बारकाले पिल्लं बिल्ल भयानक झालेत. आत्ताच बघितलं असून तुम्ही कशी उड्या मारतेत. चला रे तुम्ही आता आत, चला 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 चला, मारा उड्या, मारा उड्या आत. हो कसे आहेत, चला चला चला, मारा उड्या आत, आत जा आत जा. कस काय ब्लॅक पॅन्थर, हा कशा उड्या मारितोय. चला चला चला. याचा कलर काहीतरी युनिक आहे, कलरच लय युनिक आहे याचा. चल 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 चल, तू बी चल आत. चला टपा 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 मारा उड्या. चला आता हे झाले कोंडून. आता हे मोठले हे एक लय डेंजर आहेत. आता मी आता हात टाकलाय ना, आता माझ्या हातालाच खाऊ राहिलेत, असे तर डेंजर आहेत. चला चला मारा उड्या. तुम्ही आज जा, यांना आहे ना बाहेर काढणंच मुश्किल आहे रे बाबा. या बा कसे आहेत आता, धरता धरता माझ्या नाकीनं आणतील, असे धरावं लागत आहेत. असे तर मोठे झालेत. काय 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 आता हे दोन राहिलेत फक्त. कसे बुवा नाही पडायला लावते बुवा ते. इथं ठेवतो असं आडवं, म्हणजे याच्यात गुत्तेन. चला चला चला. कसे गुतले बरं. चल जाय तू, मला तो व्हिडिओ काढायची रे. सगळ्यात मोठा पैलवान आहे हो त्यांच्यातला. कसं झालंय त्याला जास्त काय मी धरलंय, हा धरलंच आहे. अरे काय ऐ ऐ किती मोठा झालाय बघा ना पंखन ते त्याचे. जात तुम्ही असेच जा भाऊ, टपा टपा जा पळा. चला चला आता यांना औषधाचं पाणी ठेवतो, तुम्हाला दाखवतो मी ते कसं बनवलंय पाणी. त्या तिथं भांडे भरून ठेवलेत, त्या इथं मस्तपैकी बदकं कोंडलेत. आता आता दोन बदकं काढलेत मी बाहेर. यांची पण साईज तुम्ही बघू शकतात कशी झाली आहे. उडी नको मारू रे भाऊ, लय लागन तुला. चल जाय तू आत. तू मारलीच का उडी? हे त्यांच्या नंतरचे एक 15 नाही तर 18 दिवसानंतरचे ते निघले. 15-18 दिवसांनी हे निघले. हे यांची बी साईज बघा आता.
हातावर टिकत नाही ते, पण हे विकायला नाही येत. मला लय जण मागते ते, पण मी विकत नाही, कारण की माझ्याकडेच चार आहे. यांनी अंडे द्यायला चालू केले ना, नक्की तुम्हाला मी देऊन टाकन अंडे किंवा मग पिल्लं. चला आता औषध सांगतो तुम्हाला. हे बघा, ही जी पावडर आहे ना, ही नोट करून घ्या, ओरल पावडर IP. तर इथं 3 भांडे बनवलेत, हे बदकाला आणि हे पिल्लाला, हे मोठ्या पिल्लाला आणि हे बारक्या पिल्लाला. आता मोठ्या पिल्ला जास्त दुखतंय ना, मग थोडी मी जास्त टाकून दे पावडर. पावडरचं हे झालं काय बुवा आतून, अरे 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 रे, पावडरमध्ये पाणी गेलं भो. ह्याला आता कशी काढायची, मध्ये पाणी गेलंय बाबा. या बघा, त्याला मिक्स करून घ्यावं लागणार नंतर. आता बदकाला थोडीच देणार आहे, बदकाला जास्त काय गरज नाही आहे. ओके, आता हे लिव्हर टॉनिक टाकतो एक टोपण टोपण, उगाच थोडं काहीतरी, जे दुखणे पिल्लं आहे त्यांना जास्त भूक लागावं म्हणून. बदकाला उगं थोडं, लहान पिल्लाला थोडं जास्त, बस. ओके, हा आता काडी. चला आता अशा प्रकारे आपले औषध पण मिक्स झालेत. आता मी देतो ठेवून. तहानलेले आहेत पिल्लं, रात्रीपासून काय दिलं नाही त्यांना, तहानलेले आहेत. जेव्हा या औषधाचं पाणी द्यायचं असतं ना आपल्याला, थोडंच कालायचं आणि पिल्लं आहे ना तहान व्हायचे. आता थोड्या उन्हात आहे ना मी हे करतो, मग थोड्या वेळाने ठेवतो, म्हणजे कसं ते होते ना. आता बघा ते किती अडवणी करून राहिलेत पाणी खायसाठी, खायला पण द्यायचं नाही जास्त. बघ किती अडवणी झालेत आता ते. अरे हा हा देतो देतो, थांबा. अरे बापरे, चला मी ठेवतो आता. अरे रे, चला चला चला, प्या पटापटा. तो कसे तहानले होते. भेटलं यांना औषध, आता यांना ठेवतो बारकली. धरा रे धरा, चला चला, सारखा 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 प्या टपा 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 प्या मस्त पैकी. ओके, झालं गेलं औषध. कस काय वाटलं जुगाड मला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडे तहानले ना पटापटा घेतात पाणी पिऊन. आता बघा इकडे सगळे धुरलेत.
याला म्हणतात बुवा आईश पैश जिंदगी. आत्ता बसून पित होती गडी, आता बसली उभा राहिली आता. काय ग हा, मस्त चालू द्या त्यांचं. आता आत्ताच झाडून घेतलंय सगळं. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. दूध पाजावं म्हणला, थोडं ऊन पडलं होतं सकाळी, सोडले होते बरं का, पिशवी बांधून होती पण त्याच्यामुळे दूध नव्हतं पिलं. आता कसे भूक लागली आणि कस तुटून पडलेत. प्या प्या प्या. बाकीच्या शेळ्या आहेत तिकडं, कोंबड्या. राजहंस कुठे गेले? राजहंस त्यांना भूक लागली, त्यांना बाहेर सोडावं लागेल आता. फुगले फुगले, इथं चाललंय मस्त. भरलं पोट आता. आता कशा टम झाल्यात, टम झाली टम. आ आत्ताच घेतले ना तुम्ही म्हणा ऐकायला हो. आता शिकता,
आता हे काय म्हणताय चाय घेऊन?
आता शिकता आलोय मार्केटमध्ये, ते लगेच उचलायला लागलेत.
नाही नाही, मग आता तू व्यापारी आहे, तो विचारत काय शनिवार आहे ना,
हा शनिवारी ना आज, हा बरोबर.
शनिवार आहे, ते शनिवारचा व्यापारी वरवरचा आहे.
चला आता यांना दे तुम्ही.
वेगळे येतात अमरापूर सकाळी.
बाबा खाऊ राहिले आता नाश्ता चिवडा. मी काय म्हणतो, दिवसातून आहे ना 10-15 वेळेस का टाकणं आहे ना, पण एवढं एवढंच टाकायचं, कारण की जास्त टाकलं ना ते खात नाहीत. आता एवढं खाऊन घेतलं का मगच दुसरं आणून टाकायचं बरं का, बरं का. तू तू ते खाय, तू ते खाय, लई अड्यावानी करते होय. खाय झाडणार म्हणजे मी 1.5 तास झाडीत होतो, 1.5 तास. त्याला द्या, त्याला द्या पहिलं, त्याला द्या, त्याला लय लागत. हां खायचं तर नाही, खाऊन घेते ते, खाऊन घे. नाही म्हणतो कुशाल, ते खाऊन घे, खाऊन घे, ते खाऊन घे. बाबांनी दिलंय ना तुला, घे खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे ते. चला भाऊ, मी जस्ट आत्ता नगरवरून आलोय आजीला दवाखान्यातून घेऊन. आता चाललोय टाकळा आणि सुबाबळीचा पाला घ्यायला, कारण की संजय आजी आणि कुणाल दादानी त्यांचे सगळे बांध क्लिअर केले. तेवढा आहे ना टाकळा आणि सुबाबळीचा पाला निघलाय, ते शेळ्याला जाय घेऊन म्हणले, मग आता तेच घेऊन चाललोय मी. आत्ताच शेळ्या चरून नेल बरं बाबांनी, म्हणलं आता 2-3 दिवससाठी आहे ना पुरण एवढा पाला आहे भो ह्यो. हे बघा सगळा साफ केलंय त्यांनी.
कुणाला आता पूर्ण घाम घाम झालाय, इतकं जबरदस्त, पण पूर्ण साफ केलंय आता बांधण तेन. काय म्हणता संजय आजी, तुमचं काय म्हणणं आहे? चला आता मी नेतो. 2 ढिगल नेलेत घरी, ट्रॅक्टरमध्ये एक ढिगल टाकलाय आणि हे एक टाकला इकडे सुबाबळ आहे, नेऊ मस्तपैकी. आता तिकडे एक टाकळ्याचं ढिगल आहे, इकडे संजू आजी टाकळ्याचं हे करू राहिल्यात, एकावर एक टाकू राहिलं कुणाला दादा आणि ते मस्तपैकी. एवढं मोठं वजे आणून राहिलोय मी सध्याला. बाबळ झाली सगळी, आता टाकला राहिलाय फक्त एवढं आहे ना नीट, फक्त ट्रॅक्टरमध्ये लावून ठेवा, पॅक बिक करू नका आत्ताच. अजून 3-4 ढिगल आहेत असे एवढले, 1 2 3 आणि 4 ढिगल राहिलेत. तेवढं नाकीनं आणणार आहे माझं, इतकं नाकीनं आणि की आहे ना, हे जे 3 ढिगल दिसतात ना त्याचं एकच ढिगल आहे ते. अगदी डुक्कर म्हणलं ना सकाळी ह्या ऊसात आहे बरं का ते, आता काय माहिती काय होतंय काय नाही. हे बघा ह्या ऊसात आहे ते. आता थोडी संध्याकाळ झाली का मग मस्तपैकी बाहेर येईन. चला भाऊ, त्याच्या आधी मी नेतो यांना. चला भाऊ, आता आला शेवटचा ढिगल बी, ट्रॉली एवढी भरली मस्तपैकी. आता हे करायचं. चला बाबा, देऊ का? हा
ते नाही पाहिजे.
टाका वर. हो, तिकडच्या साईडने टाकलेलं आहे का?
हा मग
अरे बापरे, हो झालं भरून. आता बघू ट्रॅक्टर ओढतं का नाही, काय होतंय काय नाही बघू.
चला तिकडे फेकते.
हो हा प्या का ओढायची का बाबा?
हा हा वडे वडे
ओढायची ना 2 मिनटं. ऊस बांधल्यावानी बांधलंय बाबा आम्ही आता. ही काय माहिती होतं का नाही. तवर तिकडं गौरीनी पुरी केळी पाडली.
तिला आता उद्या चारायलाच नाही आणायचं.
तिला आता चारायला नाही आणायचं, ती लयच येड्यावानी करीत. पोट भरलं का लगेच उकल्यावानी करीत. आहे का सापडतं का? इतक्या लांब नाही बाबा ते. ट्रॉली किती लांब आहे आपली, हे इथं संपती ट्रॉली.
बरं चल थांबून घ्या, याला बांधितो.
हा तसं का बांधेन. हा आलो भाऊ घरी एवढा मोठा राडा घेऊन. कसं वाटतंय ते, एक पक्षी नाही का, पक्षी बर्ड एक त्याच्यावानी वाटतंय. त्याचं तोंड इथं आणि ते मागं काटे काटे असते त्याला. तसं मलाच माहिती मी कसं आणलंय, फरफडीतच आणलंय. लय भयानक राक्षस आहे ट्रॅक्टर, लय वडीत आहे भाऊ, कचा कच वडीत आहे. तेव्हा झाडूनच घेतलं इथं सगळं मस्तपैकी. चला आता उतरी तुम्ही इथं याला.